नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परभणीतील माननीय शरद पवार यांनी पहिल्यांदाच मोदीची नक्कल काढून उडवली खिल्ली. परभणी जिल्हा मागील 25 वर्षापासून शिवसेनेच्या ताब्यात असून खासदार आणि आमदार हे शिवसेनेचे आहे. कारण परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भाग हा फक्त खाण आणि बाणवरती चालत असतो. मात्र यावेळेस 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये चित्र वेगळे दिसून येत आहे. आज खासदारकीची उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे राष्ट्रवादीने भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले व निवडणुकीचा अर्ज दाखल केले. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार राजेश विटेकर यांचा अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, जयंत पाटील हे स्वतः उपस्थित होते. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी राष्ट्रीय महिला अध्यक्ष फौजिया खान, माजी राज्यमंत्री तथा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुरेश वरपुडकर त्यांच्यासोबत परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व आमदार उपस्थित होती. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शहरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर जाहीर सभाचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये शरद पवार यांनी नरेंद्र मोदी यांची नकल काढून टाळूवरचे लोणचे खाणारे हे मोदी शासनाच्या विरुद्ध प्रचंड हल्लाबोल केलेला आहे.
त्यामध्ये तुमचे खटला केला आणि त्या खटल्यामध्ये हे खरेदीच्यामध्ये तुमचे खटला केला आणि त्या खटल्यामध्ये हे खरेदीमध्ये तुमचे खटला केला आणि त्या खटल्यामध्ये हे खरेदीमध्ये तुमचे खटला केला शोक आहे आणि त्या खटल्यामध्ये अभिमान आहे शौर्याचा.
या कार्यक्रमासाठी काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, Marathwada चीफ ब्युरो.
हे खरेदीचे खटला देशाच्या प्रमुखांना आणि त्या खटल्यामध्ये स्वार्थापरानं हे खरेदीचे तुमचे खटला राजकीय फायदा करू नका. आणि त्या खटल्यामध्ये जवान हे खरेदीचे तुमचे खटला केला आपल्याकडे म्हणतात आणि त्या खटल्यामध्ये की मध्यावर हे खरेदीचे तुमचे खटला जात होती आणि त्या खटल्यामध्ये मध्यावरच्या खरेदीचे तुमचे खटला केला लोणी खातायत आणि त्या खटल्यामध्ये करण्याचा हे खरेदीचे बहनों भाइयों, हमारे हाथ में हुकूमत दे दो, किसानों की जीवन की परिस्थिति हम बदलेंगे. आता गावातला माणूस म्हणतो की 5 वर्षामध्ये एवढ्या खोट्या घोषणा या व्यक्तीने केल्या, एवढ्या गेल्या 50-60 वर्षामध्ये देशामध्ये कोणी केल्या नाही. काही दिलं नाही शेतकऱ्याला, नाही कपाशीचा भाव वाढवला, नाही ऊसाची किंमत वाढवली.
नाही दुष्काळात सापडलेल्या माणसाला मदत केली. आज मी बीडवरनं या ठिकाणी येताना सगळ्या रस्त्याने बघत होतो, कुठं विहिरीत पाणी नाही, पीक नाही, शेतकऱ्याची दैना आहे, जनावरांच्यासाठी छावण्या नाही, जनावर तडफत आहे, प्यायला पाणी नाही. कसं सरकार आहे? लहानपणी खेळामध्ये कागदाचं विमान करतात ना, तसलं विमान सुद्धा कधी केलं नाही. त्यांना हिंदुस्थानच्या रक्षणासाठी विमान करण्याचा अधिकार या मोदी साहेबांनी दिला आणि एवढ्या मोठ्या किमतीला दिला. मला एकच सांगायचं की जे सांगितलं की ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे 750-350 कोटीचं विमान 1670 कोटीला तुम्ही घेण्याचा विचार करतात. हा 350 ते 370 मधला गाळा गेला कुठं? किसने खाया? इसकी जांच होनी चाहिए कि नहीं? हाँ, मोदींच्या भाषेत सांगतो, होनी चाहिए कि नहीं?